नाशिकमध्ये काल झालेल्या दोन गटात दंगलीनंतर आज जनजीवन पूर्ण पदावर आलेलं आहे. आपण बघू शकतो आहे का दूध बाजार परिसरात काल दोन गट समोर समोर आलेले होते आणि या ठिकाणून संपूर्ण शहरात जे आहे परिस्थिती चिघडलेली होती. मात्र आज सकाळी या संपूर्ण परिसरात जनजीवन पूर्ण पदावर आलेलं आहे. सगळे दुकाने चालू आहे, सगळे लोक आपले आपले कामधंद्यावर लागलेले आहे. एकूणच रात्रभर या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला होता. काल दोन गट समोर समोर आल्यानंतर मोठ्या प्रमाणात परिसरात दगडफेक देखील झालेली होती. यामध्ये अनेक लोक जखमी झालेले होते. मात्र आता या संदर्भात भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये जवळपास 5 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर 10 ते 12 लोकांना पोलिसांनी, दंगेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. एकूणच काल सकल हिंदू समाजाच्या वतीनं नाशिक जिल्हा बंदची घोषणा हाक देण्यात आलेली होती आणि त्याला हिंसक वळण लागलेला होता आणि त्या दरम्यान दोन गट समोर समोर आलेले होते. मात्र आता या घटनेनंतर आता परिस्थिती पूर्वपदावर आलेली आहे आणि आता जनजीवन आहे ते पूर्वपदावर आलेलं आहे. एकूणच या संदर्भात भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये आता 5 गुन्हे दाखल करून जवळपास 10 ते 12 दंगेखोरांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. Tabrez Shaikh, Saam TV news, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.